त्र्यंबकेश्वर येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाच्या निमित्ताने ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. यामध्ये जिवंत देखाव्यांचे चित्ररथ, लाठीकाठी पथकाच्या मुलामुलींनी दाखवलेले चित्तथरारक खेळ, हेदुली पाड्याचे कांबड नृत्य यांनी मिरवणूक उत्सवाचे खास आकर्षण ठरले. शहर आणि तालुक्यातील शेकडो शिवभक्त मिरवणुकीत सहभागी झाले. महिलांची संख्या लक्षणीय होती. पारंपरिक वेशभूषा, भगवे फेटे, भगवे झेंडे अशी जवळपास 1 किलोमीटर लांबीची मिरवणूक आणि शहरातील रस्त्यांना ध्वज आणि झालर यांनी आलेले भगवे स्वरूप पाहता साक्षात शिवशाही अवतरल्याचा भास होत होता. त्र्यंबकेश्वर येथे शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, बालशिवाजी मावळे यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. जयंती उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंती दिनी शिवरायांच्या मूर्तीची महापूजा करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नेते संपतराव सकाळे, बाळासाहेब सावंत, युवराज कोठुळे, शिवजयंती तालुका कार्याध्यक्ष सनी मेंढे, तालुका उपाध्यक्ष विलास आचारी, शरद मिंदे, कोषाध्यक्ष रवी वारुणसे, शहराध्यक्ष अजय अडसरे, शहर कार्याध्यक्ष पप्पू कडलक, दीपक लोखंडे, प्रशांत तुंगार, समाधान बोडके, नवनाथ कोठुळे, पुरुषोत्तम कडलक, कैलास मोरे, सतीश दशपुत्रे, सचिन दीक्षित, प्रशांत गायधनी, मनोज थेटे आदींच्या हस्ते श्रीफळ वाढवून सायंकाळी भव्य मिरवणुकीस प्रारंभ झाला. यापूर्वी उपस्थित मान्यवर, त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त यांसह विविध ठिकाणी नियुक्त झालेल्या मान्यवरांचा उत्सव समितीच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक नवनाथ कोठुळे तर सूत्रसंचालन सुरेश गंगापुत्र यांनी केले. यानंतर मिरवणुकीला प्रारंभ करण्यात आला. मिरवणुकीत पानाफुलांनी सजविलेल्या पालखीत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. दरम्यान कुशावर्त तीर्थावर मान्यवरांच्या हस्ते श्री गंगा, गोदावरी व छत्रपतींची आरती करण्यात आली. कुशावर्त तीर्थावर चारही बाजूंनी पणत्या लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. लक्ष्मीनारायण चौकामध्ये छत्रपती प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने शिवपूजन करून 51 किलोच्या महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. चौका चौकात विविध संघटना संस्थांच्या वतीने शिवपूजन करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक नितीन कुमार गोकावे, पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे, सहपोलीस निरीक्षक एकनाथ ढोबळे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रभान जाधव, प्रभाकर पवार, रामकृष्ण जगताप, राणी डफळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी सतीश दशपुत्रे, त्र्यंबकेश्वर.